नमस्कार मंडळी, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथे आज आपण बनवतोय तिळाची खुसखुशीत वडी. तर वडी अजिबात चुकत नाही. इथं परफेक्ट प्रमाण आणि रेसिपी सांगितलेली तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी खुसखुशीत वडी बनवून तयार होते, लहानांपासून ज्येष्ठांना सगळ्यांनाच आवडेल अशी ही परफेक्ट रेसिपी आहे. तर एक महिनाभरसुद्धा ही टिकते, छान हवाबंद डब्यामध्ये ठेवलं. तुम्ही बघू शकता काय खुसखुशीत तयार झालेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर इथे बघा, शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, छान भाजून साल काढून घेतलेत. त्यानंतर गूळ घेतलाय आणि इथे घेतलेत तीळ. त्यानंतर 2 चमचे तूप घेतलेले. तर इथं कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये तीळ घालायचेत. हे छान गावरान तीळ जे असतात ते आहेत, थोडेसे असे मातकट रंगाचे असतात. आता हे छान भाजून घ्यायचेत. खूप जास्त सुद्धा भाजायचे नाही, छान तडतडायला लागले की गॅस बंद करायचा, नाहीतर यामध्ये थोडासा कडवटपणा येतो. आता हे छान असं वरची याची साल निघायला लागलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर सुद्धा थोडंसं हलवायचं, नाही तर खालचा रंग म्हणजे खूप जास्त डार्क येऊ शकतो. त्यामुळे आता इथं शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. आता इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता किंवा थोडंसं दाणेदारसुद्धा ठेवू शकता, पण इथं मी एकदम मस्त बारीक करून घेतलेले, का तर ही वडी तोंडात ठेवताच विरघळते. त्यानंतर तीळसुद्धा बारीक करून घेतलेत. इथं विलायची पावडर टाकली मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून ठेवायचं. सुरुवातीला 1 चमचा तूप घातले, ते तूप छान वितळलं की ह्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. इथे 2-3 चमचे पाणीसुद्धा घालायचं सुरुवातीलाच, खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी 2-3 चमचेच पाणी घालायचं आणि छान मिक्स करायचं. आता हे एकसारखं हलवून गूळ छान वितळून घ्यायचा. इथं आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे, फक्त व्यवस्थित गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे छान असा गूळ वितळलेला आहे. तर यामध्ये हे जे आपण सगळं बारीक करून ठेवलंय ते सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करायचं.
अगदी एखादा मिनिट परतून घ्यायचं हे आणि गॅस बंद करायचं. आता मी गॅस बंद केला आहे आणि एका ताटाला तूप लावून घेतलं आहे छान. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टालासुद्धा मला फॉलो करा. तर हे बघा, हे थोडंसं असं गरम गरम असतानाच पसरून घ्यायचं व्यवस्थित ताटामध्ये आणि ह्याला फ्रीजमध्ये किंवा फॅनखाली ठेवायचं नाही, ह्याला असंच किचनवर अर्ध्या पाऊण तासासाठी ठेवायचं. हे छान सेट होतं आणि यामध्ये तूप टाकल्यामुळे यामध्ये छान शाईन येते अशी वरून, तुम्ही बघू शकता मस्त अशी चमकते वडी. यावरती थोडंसं खोबरं भुरभुरून घ्यायचं. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता आणि काही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता अर्ध्या तासासाठी हे छान सेट होऊन द्यायचं. जर तुम्ही फॅनखाली ठेवलं ना तर हे चिकट होऊ शकतं, फॅनच्या हवेने ह्याला पाणी सुटल्यासारखं होऊ शकतं, गुळाच्या पदार्थांना पाणी सुटतं, त्यामुळे शक्यता फॅनच्या हवेखाली किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका. असंच हे छान थंड होऊ द्या आणि त्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. महिनाभर ह्या वडीला काहीही होत नाही. आता हे छान कट करून घ्यायचं. तुम्हाला हव्या त्या पीसेसमध्ये तुम्ही ही वडी कट करून घेऊ शकता. आता इथे ही वडी कट करून झालेली मी तुम्हाला पीस काढून दाखवते. अजिबात चिटकत नाही, काहीही नाही. अगदी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वडी जर बनवली तर तुमची वडी देखील अशीच मस्त होईल. हे बघा, अगदी ताटापासून सगळी वडी मोकळी झालेली आहे. याचे पीस बघू शकता काय छान निघालेत. हे बघा, मस्त ही खुसखुशीत वडी बनवून आपली तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.